नमस्कार, मी Sushil Deshmukh. बीड जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसामध्ये जो पाऊस झाला त्याच्या जोरावर शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरण्या पूर्ण केल्या. मात्र एकीकडे 89% खरीपाच्या पेरण्या पूर्ण झालेल्या असताना दुसरीकडे बीड जिल्ह्यातील गोदावरी आणि कृष्णा खोऱ्याअंतर्गत जे 143 प्रकल्प आहेत त्यातील 77 प्रकल्प पाऊस नसल्यामुळे अक्षरशः कोरडे ठाक पडले आहेत. बीड शहराला पाणी पुरवठा करणारा पाली येथील बिंदुसरा प्रकल्प मागील 2 महिन्यांपासून अक्षरशः पाण्यामुळे चालला आहे. या प्रकल्पाचे जे छोटे पात्र आहे ते आता पूर्णपणे कोरडे पडलेले आहे. नजीकच्या काळामध्ये जर पाऊस झाला नाही तर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. सध्या बीड शहराला माजलगाव बॅकवॉटरमधून मागील 20 ते 25 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो आणि हे पाणी आता गाळ मिश्रित येत असल्याने नागरिक नगरपालिकेकडे या संदर्भात तक्रार करताना दिसतात. परंतु जर आगामी काळात मोठा पाऊस झाला नाही तर पिण्याच्या पाण्याबरोबरच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. तूर्त जिल्ह्यातील 77 प्रकल्प कोरडे आहेत तर 34 प्रकल्पांचा पाणीसाठा पूर्णपणे आटलेला आहे.